New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. रस्त्यावर वाहने थांबवून कारवाई करण्याच्या उद्देशानं पैसे गोळा करणाऱ्या तोतया पोलिसांच्या टोळीवर पोलिसांनी कारवाई केली. या प्रकरणी चार जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. रेकॉर्डवरील तोतया पोलीस सनिकेत लुगडे, विकास गुंडके या दोघांना अटक करण्यात आली आहे. दोघांना न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर रेकॉर्डवरील गुन्हेगार राहुल बेडक्याळे, इजाज मुल्ला हे दोघे पसार आहेत. ही घटना जंगमवाडी रेंदाळ मार्गावरील विपसना केंद्राजवळ घडली. जंगमवाडी रेंदाळ मार्गावर काही दिवसांपासून खाकी पॅन्ट व साध्या वेशातील पोलिसांकडून वाहनांवर कारवाई करत पैसे वसूल केले जात होते. संशय आल्यानंतर वाहनधारकांच्या मदतीने या नियमित होणाऱ्या अशा कारवाईची माहिती पोलीस कॉन्स्टेबल अंकुश कुंभार यांना समजली. त्यानुसार या ठिकाणी शिवाजीनगर पोलिसांनी पाहणी केली असता चौघे रस्त्यावरून ये जा करणारी वाहने थांबवून कारवाईची भीती दाखवत पैसे घेत असल्याचं निदर्शनास आलं. चौघांवर पोलिसांनी कारवाई केली. यावेळी दोघे पसार झाले तर दोघांना ताब्यात घेतलं. सानिकेत लुगडे व विकास गुंडके यांना अटक केली असून दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. पसार राहुल बेडकाळे, इजाज मुल्ला यांचा पोलीस शोध घेत आहेत.